Ectopic pregnancy म्हणजे आपण जर प्रेग्नन्सी राहिली नॉर्मल तर आपण त्याला म्हणतो की गर्भाशयामध्ये राहिलेली प्रेग्नन्सी नॉर्मल. गर्भाशय सोडून आजूबाजूच्या स्ट्रक्चर्समध्ये जर प्रेग्नन्सी कन्सीव्ह झाली, उदाहरणार्थ फॅलोपियन ट्यूब म्हणजे गर्भनलिका किंवा ओव्हरीज म्हणजे अंडाशय, कधी कधी ॲबडॉमेन किंवा सर्व्हिक्स म्हणजे गर्भाशयाचं जे मुख असतं तिथं, अशा कुठल्याही इतर ठिकाणी गर्भाशय सोडून जर ती प्रेग्नन्सी डेव्हलप झाली तर त्याला आपण एक्टोपिक प्रेग्नन्सी असं म्हणतो. बेसिकली एक लक्षात घ्यायला हवं की प्रेग्नन्सी जेव्हा कन्सीव्ह होते तर तेव्हा एग जे रिलीज होतं ओव्हरीमधनं, एक एग रिलीज होतं, एक बीज तयार होऊन फुटतं आणि ते गर्भनलिकेमध्ये कॅप्चर केलं जातं आणि गर्भनलिकेमध्ये येतं. ऍक्च्युअल कन्सेप्शन म्हणजे गर्भ जो तयार होतो तो त्या फॅलोपियन ट्यूबमध्ये होतो, गर्भनलिकेमध्ये होतो आणि मग तो तयार झालेला गर्भ गर्भनलिकेद्वारा युट्रसमध्ये सोडला जातो आणि युट्रसमध्ये मग तो येऊन चिकटतो. आता ह्या प्रोसेसमध्ये जर गर्भनलिकेमध्ये काही प्रकारच्या इन्फेक्शनमुळे काही अडेजन्स निर्माण झाली असतील, म्हणजे काही चिकट झाल्या असतील त्या गर्भनलिका किंवा तिथे कुठेतरी अडथळा निर्माण झाला असेल तर ती प्रेग्नन्सी गर्भाशयात न फेकली जाता तिथेच वाढायला सुरुवात होते. सो काही प्रकारची इन्फेक्शन्स म्हणजे ज्याला आपण सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन्स म्हणतो तशा प्रकारची इन्फेक्शन्स किंवा काही वेळेला पेल्विक ट्युबरक्युलोसिस म्हणजे गर्भाशय किंवा त्याच्या आजूबाजूच्या स्ट्रक्चर्सचा ट्युबरक्युलोसिस टीबी झालेला असू शकतो, किंवा काही प्रकारच्या आधी जर काही सर्जरीज, पेल्विक सर्जरीज झाल्या असतील, उदाहरणार्थ अपेंडिक्स चं ऑपरेशन झालंय किंवा आतड्यांच्या काही सर्जरीज झालेल्या असतील, एंडोमेट्रियोसिस सिव्हिअर जर काही झालेलं असेल त्याच्या काही सर्जरीज झालेल्या असतील आधीच्या, त्या त्या सर्जरीजमुळे कधी कधी गर्भाशय किंवा आजूबाजूच्या जे स्ट्रक्चर्स असतात त्याच्यामध्ये अडेजन्स निर्माण होतात, म्हणजे ते एकमेकाला चिकटतं आणि त्यामुळे फॅलोपियन ट्यूब म्हणजे गर्भनलिकांमध्ये ॲबनॉर्मॅलिटी निर्माण होऊ शकते. सो त्या केसमध्ये एक्टोपिक प्रेग्नन्सीची पॉसिबिलिटी वाढू शकते. एंडोमेट्रियोसिसमुळे एक्टोपिक प्रेग्नन्सीची पॉसिबिलिटी वाढू शकते. सो अशा काही कॉमन कारणंही आहेत की ज्यामुळे एक्टोपिक प्रेग्नन्सी वाढू शकते. एक्टोपिक प्रेग्नन्सीची खरं सांगायचं तर सिम्पटम्स हे खूप कॉमन सिम्पटम्स असतात. प्रेग्नंट राहिल्या राहिल्या अर्ली प्रेग्नन्सी मधले जे सिम्पटम्स आहेत म्हणजे कधी कधी चक्कर येणं किंवा थोडंफार मधल्या पाळी चुकते तुमची आणि त्यानंतर थोडंफार स्पॉटिंग होतं, म्हणजे नॉर्मल पिरियड न येता स्पॉटिंग होतं. कधी कधी लोअर ॲबडोमेन पेन होतं, म्हणजे ओटीपोटामध्ये कुठल्या तरी एका साईडला दुखत राहतं सारखं. हे खूप कॉमन सिमटम्स आहेत एक्टोपिक प्रेग्नन्सीचे. अर्ली प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा जरी ती नॉर्मल प्रेग्नन्सी असली तरी सुद्धा असे सिमटम्स येऊ शकतात. सो ॲज अ डॉक्टर आम्ही कायमच असं म्हणतो की जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सीचा प्लॅन करत असाल आणि तुमचा पिरियड मिस झाला, पाळी जर चुकली असेल तर प्रेग्नन्सी टेस्ट करून बघावी. प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह असेल, तुम्हाला इतर काही सिमटम्स येत असतील, म्हणजे ओटीपोटात दुखतंय, नॉशिया वाटतोय, कधी कधी चक्कर येते किंवा नुसतंच स्पॉटिंग होतंय आणि प्रॉपर पिरियड सारखं ब्लिडिंग होत नाहीये, अशा केसमध्ये तुमच्या डॉक्टरांकडे त्वरित जाऊन शहानिशा करून घ्यायला हवी की प्रेग्नन्सीची ग्रोथ बरोबर आहे ना आणि प्रेग्नन्सी गर्भाशयामध्येच आहे ना, हे जाऊन चेक करायला हवं. नुसत्या आपल्या सिमटम्स मधनं आपल्याला ही एक्टोपिक प्रेग्नन्सी आणि ही नॉर्मल असं नॉर्मल लोकांना कळणं हे खूप अवघड असतं. म्हणून हे दोन तीन सिमटम्सकडे मात्र लक्ष ठेवायला हवं. बाळ एक्टोपिक प्रेग्नन्सीमध्ये सर्व्हाइव्ह करू शकत नाही ह्याचं कारण असं की एक्टोपिक प्रेग्नन्सी ही खूप अर्ली स्टेजमध्ये फुटून जाते. म्हणजे ती वाढू म्हणजे पूर्ण गर्भ नऊ महिने वाढलाय तिथं एवढी कुठल्याच इतर ऑर्गनमध्ये जागा नसते किंवा त्या ऑर्गनची तेवढी कपॅसिटी सुद्धा नसते. फक्त आणि फक्त नैसर्गिकरित्या गर्भाशय असं बनवलेलं आहे की ज्यामध्ये ते स्नायू पूर्ण नऊ महिने गर्भ धारण करू शकतो आणि पूर्ण वाढवू शकतो. इतर कुठल्याही ऑर्गन मधला असा मसल किंवा त्याचे स्नायू जे आहेत ते अत्यंत नाजूक असतात. त्यामुळे गर्भ तयार होणं, गर्भ वाढायला लागला की ते उदाहरणार्थ आता गर्भनलिकेमध्ये जर तो गर्भ वाढायला लागला तर वाढला वाढताना ती गर्भनलिका फुटून तिथे ब्लिडिंग सुरू होतं आणि इन that केस ती एक सर्जिकल इमर्जन्सी होऊन जाते. म्हणजे जर त्या क्षणी पेशंटला हॉस्पिटलमध्ये नेलं नाही तर पेशंट दगावू सुद्धा शकते. सो ही सर्जिकल इमर्जन्सी आहे. एक्टोपिक प्रेग्नन्सीमध्ये गर्भ पुढे वाढू शकत नाही. एक्टोपिक प्रेग्नन्सी जर झालेली असेल तर ती प्रेग्नन्सी आपल्याला टर्मिनेटच करावी लागते, ती पुढे वाढवता येत नाही. सो म्हणजे नॅचरलीच जर ती प्रेग्नन्सी आपले आपणच अबॉर्ट झाली, म्हणजे कधी कधी असं खूप रेअर केसेसमध्ये अर्थात असं होऊ शकतं की गर्भनलिकेत गर्भ राहिलाय आणि आपले आपण तो गर्भ बाहेर कुठेतरी निघून जातो आणि संपतो, डिझॉल्व्ह होतो, तसं होऊ शकतं. किंवा गर्भनलिका फुटून बाहेर येऊ शकते. इन that केस मी म्हणलं तसं की आपल्याला तो गर्भपातच करावा लागतो. दोन पद्धतीनं मी म्हणेन की एक्टोपिक प्रेग्नन्सी मॅनेज करता येते. खूप अर्ली जर आपल्याला त्याचं निदान झालं एक्टोपिक प्रेग्नन्सीचं, गर्भनलिकेमध्ये आपण उदाहरण घेऊयात की तिथं ती प्रेग्नन्सी वाढते आणि अगदीच छोटीशी असताना, म्हणजे तिथे अजून पूर्ण गर्भही तयार झालेला नाहीये, गोळ्यांच्या साह्यानं काही प्रकारच्या इंजेक्शन्स आपल्याला पेशंटला देता येतात जेणेकरून ती प्रेग्नन्सी तिथेच डिझॉल्व्ह होऊन जावी. आणि जर ती प्रेग्नन्सी मोठी असेल तर मात्र आपल्याला ती सर्जिकली काढावीच लागते. लॅप्रोस्कोपिकली हल्ली आपण ते मॅनेज करू शकतो. सर्जरी असते एक प्रकारची, त्यामुळे ती प्रेग्नन्सी काढून घेता येते. कधी कधी अशा केसमध्ये फॅलोपियन ट्यूब म्हणजे गर्भनलिका आहे ती सुद्धा आपल्याला काढायला लागू शकते. एक्टोपिक प्रेग्नन्सी ही लवकर निदान होणं हे अत्यंत महत्वाचं. समजा ती लवकर निदान नाही झालं तर ती एक्टोपिक प्रेग्नन्सी जेव्हा वाढते तेव्हा ती फुटून बाहेर येऊ शकते. ती जेव्हा फुटते तेव्हा अतिशय जास्ती प्रमाणात ब्लिडिंग त्या पेल्विसमध्ये, पोटामध्ये होऊ शकतं. आणि मग त्या केसमध्ये त्या जी गर्भधारणा ज्या स्त्रीला झालेली आहे त्या स्त्रीचा जीव सुद्धा धोक्यात येऊ शकतो. कारण हे जर लवकर डायग्नोस नाही झालं तर ते ब्लिडिंग होत राहू शकतं आणि मग it's a surgical emergency. मी म्हणलं तसं की अशा केसमध्ये इमिजिएटली हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करून इमर्जन्सी सर्जरी करायला लागू शकते. ह्या केसमध्ये गर्भधारणा ज्या स्त्रीला झालेली आहे तर जर लवकर ट्रीटमेंट मिळाली नाही तर तिचा जीवही धोक्यात येऊ शकतो. कारण हे जे ब्लिडिंग होतं ते न थांबणार, जोवर आपण ते सर्जिकली थांबवत नाही तोवर ते आपले आपण ब्लिडिंग थांबत नाही. ब्लड देऊन सर्जरी ताबडतोब करून आपल्याला त्या महिलेचा जीव वाचवावा लागतो. सो कायमच लक्षात ठेवायला हवं की आपल्याला जर अशी शंका जरी वाटली की स्पेशली अशा महिलांमध्ये की ज्यांना आधी हिस्ट्री होती एक्टोपिक प्रेग्नन्सीची, त्यांनी मात्र दरवेळेला प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आल्यावर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्वाचं. म्हणजे मग आत्ताची जी प्रेग्नन्सी आहे ती एक्टोपिक नाही ना हे कन्फर्म करणं अत्यंत महत्वाचं आहे. लॉंग टर्म बघायला जाल तर म्हणजे समजा आपण एक्टोपिक प्रेग्नन्सी एखाद्या महिलेला झाली आणि ती ट्रीटही झाली तर पुढे काय तिला धोके असू शकतात? कधी कधी अशी एक्टोपिक प्रेग्नन्सी जर एखाद्या गर्भनलिकेत राहिली असेल तर ती गर्भनलिका आपल्याला काढायला लागू शकते. सो इन that केस दुसऱ्या बाजूची गर्भनलिका असतेच, पण आधी जर एक्टोपिक प्रेग्नन्सीची हिस्ट्री असेल तर परत परत एक्टोपिक प्रेग्नन्सी व्हायची पॉसिबिलिटी मात्र नक्कीच असते. सो ते एक डोक्यात मात्र नक्की ठेवावं. एक्टोपिक प्रेग्नन्सी ही कम्प्लिटली आपल्याला प्रिव्हेंट नाही करता येत, कारण ती कुठे कन्सीव्ह होईल आपल्याला माहिती नसतं किंवा ते कम्प्लिटली टाळता येऊ नाही शकत. अर्थात त्याचं प्रमाण कमी करण्याच्या दृष्टीनं आपण थोडीशी पावलं उचलू शकतो. आपल्या हातात काही ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे कुठल्याही प्रकारची कधी वजायनल इन्फेक्शन असतील तर ती लवकरात लवकर ट्रीट करून टाकायची, त्याची ट्रीटमेंट घेऊन टाकायची. सेक्शुअल कॉन्टॅक्ट करत असताना स्वच्छता राखणं हे महत्वाचं. मल्टिपल सेक्शुअल पार्टनर्स हे कायमच अवॉइड करायचं, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन आपल्याला होणार नाही याची खबरदारी घ्यायला हवी. असं जर इन्फेक्शन आपण टाळू शकलो तर त्या इन्फेक्शनमुळे गर्भनलिका किंवा त्याच्या आजूबाजूची जी स्ट्रक्चर्स आहेत ती इन्फेक्ट होणार नाही, ती नॉर्मल राहतील आणि मग त्यात एक्टोपिक प्रेग्नन्सी होणार नाही. अशा पद्धतीनं आपल्याला ते प्रिव्हेंट करता येऊ शकतं.